विचारत आम्ही हॉटेलमध्ये गळफास
आणि आम्हाला न सांगता हॉटेलमध्ये गळफास घेतल्याची जी आम्हाला
ते
घेतलाय ना, आम्हाला काहीच
बातमी दिली,
त्यांनी सांगितलं, आम्हाला काय माहिती कुठे घेतलं आणि काय
कल्पना नाही.
काहीही सांगितलं नाही आम्हाला बॉडी घेऊन जातोय किंवा काही तुमची परमिशन आहे का की तुम्ही येईपर्यंत थांबावं का, काहीच नाही.
केलं ते. कुठं झालंय काय
डायरेक्ट
आम्हाला फक्त
झालंय आम्हाला काहीच
तिथून काढलं आणि
कंटिन्युअसली फोनवर विचारायचे
नाही.
हॉस्पिटलला आणून टाकलं.
कुठपर्यंत आलाय, तुमचं लोकेशन काय आहे, कुठपर्यंत आलाय.
पर्यंत आला तेवढंच विचारायचं. त्याचं एक प्रायव्हेट हॉस्पिटल बी तिथं धुमाळचं.
आणि आम्ही आम्हाला डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये बोलवलं, तोपर्यंत बॉडी तिथे नेऊन पोस्टमार्टम रूममध्ये ठेवलेली होती.
म्हणजे आमच्या अगोदर काढून घेतली बॉडी त्यांनी.
मग तिथे काय झालं हॉटेलच्या रूममध्ये,
काढायला नको होतं ना बॉडी.
हा, त्यांनी काढून घेतली आमच्या अगोदरच.
कदाचित तिथे सुसाईड नोटही आढळली असेल दुसरी, पोलिसांनी गायब केली असेल.
आता ते योग अण्णा असा आला.
हा, मुठ्ठ अशी आवळलेली होती.
हा,
हो,
हा, मुठ्ठा अशी आवळलेली होती त्यानं मग.
नाही नाही मुद्दा असा झाला, त्यांनी सुसाईड नोट वगैरे काही नाही असं पूर्ण क्लिअर सांगितलं.
आम्हाला अगोदरच सांगितलं की सुसाईड नोट नाही आढळली.
पण ते ई पंच ई पंचनामा जे करायचा त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचा मुलगा डॉक्टर आहे, त्याला मध्ये थांबता येईल का?
मग मी तिथे डॉक्टर असल्यामुळे मी सांगितलं की मी तिथे राहील प्रेझेंट.
तर त्यावेळेस म्हणले हा. तर आता ह्या डॉक्टर असल्यामुळे ते इकडे तिकडे पाहताना त्यांना असं पाहिलं तर दिसलं, तर मग त्यांना सांगितलं की सर असं असं आहे.
मला समजलं ती मूठ बंद झाली कारण सुसाईड केल्यामुळे हात वगैरे हे होते.
मग त्या ई पंचनाम्यामध्ये सुसाईड नोट घेतली आणि मग ते काळे साहेब म्हणले जे पी I आहेत की तुमची ही बाजू स्ट्रॉंग झालेली आहे, कारण हा पुरावा सगळ्यात भक्कम झाला.
इन्क्वेस्ट पंचनामा.
आणि ते हां
इन्क्वेस्ट पंचनाम्याच्या वेळी मला समजलं, म्हणजे सगळ्यांना अगोदर बॉडी दाखवली, त्यांना सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा. मग मी सांगितलं सर मी माझं एम बी बी एस झाले, मी डॉक्टर आहे, ऑटोप्सी करण्यासाठी, कारण तोपर्यंत आम्हाला फक्त आत्महत्या एवढंच सांगितलं, सुसाईड नोट नाहीये.
बाकी काहीच नव्हतं आम्हाला सांगितलं.
मग आम्ही म्हटलं ठीक आहे ऑटोप्सी वगैरे करण्यासाठी. मग मी म्हटलं मी प्रेझेंट राहील. मग मध्ये इन्क्वेस्टच्या दरम्यान ई ई साक्ष वगैरे सुरू होतं ऑनलाईन सगळं व्हिडिओमध्ये, तर तेव्हा मी पाहिलं हात वगैरे मला दिसलं. मग मी जसं मला समजलं तसं तिथे एक महिला पी एस I अधिकारी जो हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे ऑटोप्सीला सपोर्ट करण्यासाठी, आणि एक सिव्हिल ऑफिसर म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये एक पोलीस ऑफिसर, तीन लोक प्रेझेंट होते आणि मी होतो. मग मला जसं ते समजलं मी त्यांना सांगितलं की तुम्ही इथे थांबू नका, जे आहेत पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना बोलवा आणि इथे ऑटोप्सी होणार नाही कारण इथे फॉरेन्सिक एक्सपर्ट नाहीच आहे. जर फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे येत असेल तरच ऑटोप्सीला आमची परमिशन आहे, नाही तर आमचं फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच ऑटोप्सी झाली पाहिजे. असं बोलून हे सगळं कळालं आम्हाला सकाळी चार साडेचार वाजता आणि तिची ऑटोप्सी झाली तीन वाजता. मग एवढा उशीर का झाला? जर आरोपीचा तुम्हाला जीव एवढा महत्वाचा आहे की त्याच्यासाठी तुम्ही रात्री बारा वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवताय, तर मग स्वतः वैद्यकीय अधिकाऱ्याच्या ऑटोप्सीसाठी तुम्ही आठ आठ दहा दहा तास का उशीर करताय
हा, ते लेकराला बोलवत होते म्हणतात, संपदाला बोलवलं जाईल.
हा हा
तिथे? हो, तिची ऑटोप्सीसाठी कंटिन्युअसली ड्युटी असायची तिथे
रात्रीचं सुद्धा बोलवलं जायचं.
हा.
पोस्टमार्टम तिनं जवळपास ऐंशी ते नव्वद पोस्टमार्टम केले.
हॉस्पिटलकडून पण.
चौदा महिन्यामध्ये तिने ब्याऐंशी पुस्तकाची मीटिंग केली.
हो, प्लेन एमबीबीएस लेवलला एवढे कोणीच करत नाही महाराष्ट्रामध्ये, तिलाच एवढे का दिलं जात होती ड्युटी परत परत वारंवार? हे हॉस्पिटल प्रशासनाकडून टॉर्चरच होतं ना तिच्यासाठी. तिच्या ड्युटी अंडर सर्वात जास्त एम एल सी आणि ऑटोप्सी झालेल्या आहेत. प्लेन एमबीबीएस लेवलला नाहीच आहे ती, त्यात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तिथे जॉईन होऊन जॉईन होती.
त्या ड्युटी रेकॉर्ड त्यांना चेक केलं तिथलं, म्हणजे परमनंट डॉक्टर आहे, पंचवीस टक्के सुद्धा याच्यापेक्षा त्यांनी म्हणजे याचे पी एमचे काम केले नसते. आणि ही कॉन्ट्रॅक्टर असून म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल असून तिने ब्याऐंशी केले एक दीड वर्षामध्ये.
ते सतत सतत तीच ड्युटी लावली.
हा,
हो,
हा सारखी
आणि त्याच्यामुळं हे व्हायचं ना मग तिला टॉर्चर पोलिसाकडून जे काय, कारण आपल्या सोयीनुसार रेकॉर्ड पाहिजे, याच्यासाठी कधी कधी दबाव यायचा ना मग.
कारण तिला सपोर्ट कुणाचाच नव्हता ना. हॉस्पिटलमध्ये कंप्लेंट केली तर तेच लोक त्रास देत होते. पोलिसांकडे जावं तर पोलिसांकडून ऑलरेडी पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी टॉर्चर होता. आरोपींचं फिटनेस सर्टिफिकेट फेकमध्ये मागवलं जायचं, फिट असताना अनफिट द्या किंवा अनफिट असताना फिट द्या. एकतर आरोपींना ते तिथेच हॉस्पिटलमध्ये सोडून जायचे फक्त, तिला तिथे पोलीस ठेवायचे नाही, काय नाही.
पुन्हा तिला पोलीस सुरक्षेसाठी होत नाही.
महिला कर्मचारी फक्त दोन, नर्स, डॉक्टर आणि त्यांच्यासोबत आरोपी, त्यांचा गंभीर गुन्हा असं मेन्शन केलेलं असताना पत्रामध्ये. मग तिथे पोलिसांची जिम्मेदारी नाहीये का की त्यांच्या संरक्षणासाठी कोणीतरी थांबावं म्हणून? तर यामध्ये बिलकुल पोलिसांचं काही कोऑपरेट नव्हतं. त्या अर्जामध्ये पूर्ण तिने तक्रारी सर्व काही मेन्शन केल्या. तिच्यावर जेही समजा यांनी आरोप केले होते त्याचा खुलासा दिलाय की मी काहीच चुकीची नाहीये. ती खूप लढली सर त्या यंत्रणेशी, पण त्यांनी नाही तिला जगू दिलं.
एका दिवसात तिच्या डोक्यात हा विचार नाही आलेला.
तिला सर तिने पत्रामध्ये मेन्शन केलंय, फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस पासून माझा मानसिक त्रास होतोय मला,
नाही, एवढा संघर्ष, एवढे पत्रव्यवहार करते म्हणजे ते सहज कसा तिचा विचार.
दोन हजार पंचवीस.
यापुढे मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून माझा मानसिक त्रास मला सुरू आहे यांचा, यापुढे मी हा मानसिक त्रास सहन करून घेणार नाही आणि यातून जर काही अनुचित घडले तर यास फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील. मग ही सुसाईड नोट नाहीये का? जर तिला आधीपासून एवढा त्रास होता की फक्त सुसाईडच्या अगोदर तिने एक दोन तास जे हातावर लिहिलं तेवढीच फक्त सुसाईड नोट कसं काय कन्सिडर केली जाऊ शकते? या पोलिसांचं जे टॉर्चर होतं त्यामधून पण तिने सुसाईड केली आणि त्याचं तिने ऑलरेडी डीवायएसपींना वॉर्निंग दिली आहे की माझ्यासोबत असं झालं तर मी नक्कीच माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार, तुम्ही जबाबदार आहेत. तर मग हे सिरियसली का नाही घेतलं आणि मग ही सुसाईड नोट का नाही डिसाईड केली त्यांनी? आता आमची हीच मागणी, ही सुसाईड नोट कन्सिडर करून पोलीस कर्मचारी तिथलेच इन्व्हॉल्व आहेत.
चौकशी चौकशी समितीला दिलेलं पत्र.
हो, खुलासा म्हणून की जी त्यांनी तक्रार केली होती तिच्या विरोधात, तर त्याच्यात मी काहीच चुकीचे नाही असं तिने सांगितले सर्व.
हम्म. ते सहकार्य करत नाही अशी तक्रार अंगलट केली पोलीस लोकांनी.
तिनं जी एकोणीस जूनला जी कंप्लेंट केली ना, तर त्याच्या अगेन्स्ट त्यांनीच उलट तिच्यावर इन्क्वायरी बसवली आणि त्या इन्क्वायरीचा तो खुलासा होता.
तिने तक्रार दिली होती, त्यामध्ये मेन्शन केलं होतं तिने पाटील, जायपत्रे आणि बदने या तीन पोलिसांची नावं होती की यांच्या विरोधात माझी तक्रार आहे. ही तक्रार दिल्यानंतर त्यांनीच तिच्यावर उलट आरोप केले. त्या आरोपाचा त्यांनी खुलासामध्ये मागच्या जवळपास तीन महिन्यांपूर्वीपासून तिने त्यामध्ये मेन्शन केले, जून जुलै सगळ्या डेट्सनुसार की आरोपीच्या नावासहित किती वाजता आले, त्यांच्या बीपी पल्स वगैरे जे व्हायटल्सच्या मॉनिटरिंग आहेत त्या काय होत्या, मी कोणाला इन्फॉर्म केलं, इन्फॉर्म केल्यानंतर त्यांचा काय रिस्पॉन्ड आला, हे सर्व काही तिने मेन्शन केलंय त्यामध्ये
त्या आरोपींच्या नावासहित सर्व अ, त्याच्यात हे केलेलं आहे.
टोटल लिहिलं.
सगळं सर्व काही. आणि हे तिने मेन्शन सगळं जुलै नंतर केले, म्हणजे तिने मागचं सगळं आठवून तिला सगळं माहिती, तिने स्वतः तिथे प्रेझेंट असताना प्रामाणिकपणे काम केले म्हणूनच तिला माहिती नाही की मी एक महिन्यापूर्वी पण मी काय काम केलं होतं.
अण्णा तिला संशय असल्यामुळे तिनं जेवढे बी पी एमचे रेकॉर्ड केले तेवढे
तिच्याकडे
तिच्या रूम मध्ये
पूर्ण ओशी तिच्या
प्रत्येक पीएमची
पूर्ण फायली
रूम मध्ये एवढा गट्टा
ओसी आहे
पीएमची तिच्या काही
सापडला.
अवेलेबल
काल
पुरावे आहेत.
की तिने किती पोस्टमॉर्टम केलेत,
पे पोलीस लोकांनी ते रूमचा पंचनामा करताना ते जप्त केले. घरी ठेवले होते एक ओशी, ते परस्पर काही हेराफेरी केली तर पुरावा आपल्याकडे असावा म्हणून.
कारण तिला माहित होतं की तिच्या विरोधात खूप काही तिथं रचलं जातंय म्हणून, पण तिने आम्हाला सांगितलं नाही, ती लढत राहिली एकटीच फक्त.
मोबाईल चालू.
कोणालाच बोलले नाही.
कोणालाच बोलली नाही.
नाही, फक्त गेल्या वर्षी सांगितलं होतं की पोस्टमार्टमच्या दरम्यान दबाव येतो.
ती फक्त आम्हाला एवढंच सांगत होती की पोस्टमॉर्टम दरम्यान दबाव आहे, मला हॉस्पिटलमधून ड्युटी लावली जाते.
तर आम्ही तिला असं म्हटलं गेल्या वर्षी बाबा चालूच असते प्रशासनाचं थोडंफार, काय होत नाही,
पण तिला नंतर परत विचारल्यावर म्हणायची की तक्रार केली आहे मी, होईल त्यातून. तिला असं होतं की तक्रार केल्यावर काहीतरी ऍक्शन घेतील, मला न्याय मिळेल, पण ते नाही देऊ शकली त्यामध्ये न्याय. आणि तिथेच तेच पोलीस कर्मचारी इन्व्हॉल्व असल्यामुळे तिथल्या पोलिसांवर आमचा जराही विश्वास नाही. आम्हाला आमची एकच मागणी आहे, आम्हाला एस I T हवी. ती फक्त तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता.
आणि तुम्ही एखाद्या भूमिकेमध्ये उतरल्यानंतर त्याचा पूर्ण छडा लावता, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
एस I T
आणि आपल्या जिल्ह्यातले एक आमदार आणि सक्रिय आमदार हा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही न्याय मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे. आमचं लेकरू तर येणार नाही, पण कमीत कमी तिच्या आत्म्याला शांती लाभेल. आणि जे नराधम याच्यात जे जे कोणी असतील, जे मुख्य आरोपी दोन आहेत आणि बाकीच्या ज्यांची समजा आहेत त्यांना सजा झाली पाहिजे आणि या दोघांना तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आज जे झालंय ते उद्या होईल कोणासोबत.
त्या लेकराने सहन केलं, त्याने
खूप सहन केलंय
स्टेटमेंट वाचलं मी पूर्ण.
सर. ती खुलासा जर एखाद्या हो आर टी I मध्ये तिने विचारलंय, पण त्यामध्ये तिला काहीच सांगितलं नाही.
त्याने फॉलोअप सुद्धा घेतलेला आहे. काय झालं
सर ती जर खुलासा चार पानांचा पूर्ण लिहू शकते तर फक्त सुसाईड नोटवर दोन नावं नाही ना. सगळे लोक इन्व्हॉल्व असल्याशिवाय एवढं जास्त तिने टोकाचं पाऊल उचललंच नाही, कारण ती एवढी लढली आहे तर ती एवढ्या लवकर असं जीव संपू शकत नाही. त्यांनी तिच्याकडे कोणता ऑप्शनच उरू दिला नाही की तिला तिचं जीवनच संपवावं लागलं, असं घडलंय. त्यामुळे जे काय सगळ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
आपल्याला पुरावा स्टेटमेंट द्यावं लागेल, त्याच्यात घेऊ आपण.
हो.
हम्म, हे जे खुलासा आहे हे पुरवणी स्टेटमेंट म्हणून राहील आम्ही तेव्हा.
ते आता ब- परस्पर दुसरे काहीतरी वेगळेच प्रकार सुरू केले त्यांनी.
ते बचाव करण्यासाठी.
बचाव हा, पण ते आहे.
नाही, ते पर्पजली वाटतं बोलताना जाणवलं
हम्म. ते त्या पवाराची बहीण काय पुण्याहून काय बोलते.
आणि ते अगदी पोपटासारखं चालू आहे, पोपटासारखं बोल
हम्म?
ते सगळं बचाव करण्यासाठी आहे.
स्क्रिप्ट लिहून झालंय. हा, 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 हा,
स्क्रिप्ट लिहून
हा.
हा, हा, हा.
बोलतो. अगदी कायदेशीर सल्ला घेऊन स्क्रिप्ट लिहून घेतलं.
शिकवून आपलं मोजकं तेवढं बोला म्हणजे आरोप प्रत्यारोप, हा, कोणाच तरी सल्ला घेऊन असं.
ते ते बचावासाठी चालू आहे त्यांचं.
हंड्रेड पर्सेंट विचार विनिमय करून एखाद्या वकिलाचा सल्ला घेऊन बोलल्यासारखं बोल.
हम्म.
ते पण पाहिलं. रात्री सर.
झाला होता.
पण सरेंडर तो त्याच पोलीस स्टेशनला झालाय जिथे तो ऑलरेडी काम करतो, तिथे सगळे कर्मचारी त्याच्याच ओळखीचे आहेत.
सातारला झाला असेल.
नाही, फलटणलाच झाला ग्रामीणला, नंतर पुन्हा असेल समजा सातारा.
पण तिथल्या पोलिसांवर आमचा विश्वासच नाही. आमची आमची मागणी हीच एस I T झाली पाहिजे.
तिथल्या पोलीस वर तर नाही, बाहेरच अधिकारी नेमला.
हो.
I P S.
तुमची आम्हाला मदत हवी, यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता यात.
I P S दर्जाचा छोटा अधिकारी काय काम.
हो.
एस I T मध्ये सगळे महिला अं, हे पाहिजे.
Ladies I P S.
हो.
लेडीज आहे सगळ्या टोटल.
बोलायला पाहिजे होतं.
आम्हाला जर एवढं बोलले असते यांना आपण सोडून दिले असते ना, काय परमनंट नव्हते ते, आपण सोडून दिले
फक्त एवढं म्हटलं की दिवाळीनंतर मला सुट्टी, म्हणजे दिवाळीत सुट्ट्या नाही येत, दिवाळीनंतर
काय डॉक्टर लगेच दुसरीकडे कुठं बी होते.
हो, मी तिला म्हटलं होतं आणि आमचं बोलणं झालं होतं दोन दिवसापूर्वी ती घडण्याआधी की तिने काउन्सिलिंग बद्दल मला विचारलं होतं की सांग मला, ती मी ड्युटीमध्ये बिझी आहे, मी घरी होतो म्हणून.
नोव्हेंबरमध्ये already फॉर्म भरून म्हणलं P G ला
मी म्हटलं मी तुला सांगतो आणि मी तिला का कास्ट सर्टिफिकेट लागेल काढण्यासाठी सांगितलं. तिच्या भावाला तिने सांगितलं की नवीन कास्ट सर्टिफिकेटसाठी दाखल करतो अर्ज, तो त्यांनी दाखल केला आणि दोन दिवसानंतर असं झालंय. जी मुलगी मी पीजीला जाईल याचं स्वप्न बघतीये ती असं कसं करू शकते ना?
त्यांनी ते याचं काही फोटो हँगिंग उतरवताना
हा, तेच आम्हाला
ते बोलले की साक्ष व्हिडिओ केलाय पण आम्हाला काही नाही.
आमचं मान्यच नाही त्यांचं.
आम्हाला नाही दाखवला.
कोणतं? तिने आत्महत्या केली हे आम्हाला मान्यच नाही. हा घातपात आहे.
कारण तिथून आम्हाला त्यांनी स- आमच्या जायच्या अगोदरच ते काढून आणलं त्यांनी.
कारण आम्ही बघितलंच नाही तर आम्हाला काय माहिती?
त्यांनी आम्हाला आम्हाला त्यांनी कल्पना तरी द्यायला पाहिजे होती किंवा आम्हाला आम्हाला त्यांनी रिक्वेस्ट करायला पाहिजे होती, विचारायला होतं की आम्ही हे करतोय, तुम काय की थांबावं का?
हॉटेलकडे चला, दाखवतो असं काहीच म्हणले नाही. डायरेक्ट किंवा आम्हाला विचारलं पाहिजे होतं, आम्ही करायला लागलो, मग करावं का, काढावं का खाली, असं म्हणायला पाहिजे होतं.
तुम्ही त्यांनी
हो.
अगोदर ते काढून गेले, घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये.
आमचं फक्त कुठं यायला तुम्ही
आम्हाला फक्त फोन यायचा.
आम्हाला फक्त लोकेशन घेण्यासाठी त्यांचं कंटिन्युअस चालू होतं.
नेऊन ठेवले.
जे आहे तिथं दाखवलं.
त्या टायमाला आम्हाला त्यांनी अर्धा तास बाहेर थांबून
मग काय सांगताय ते? पोलिसांनी ऑलरेडी तिथे लिहून पोलीसही हातावर लिहू शकतात.
सापड नाही, काय नाही, काय नाही.
सुसाईड नोट जी ओरिजिनल सापडली असेल ती गायब करून त्यानंतर पोलिसांनी तिकडे आणलंय ना, पोलिसही लिहू शकतात. खरी सुसाईड नोट कोणती आहे मग? आणि जर ही नाही आहे तर मग आत्ताचा जो अर्ज खुलासा दिला त्यामध्ये पण तर तिने तक्रारीत मेन्शनच केलंय की मी जीव देईन तर तुम्हीच जबाबदार आहेत, मग ती पण तर सुसाईड नोटच झाली. सर्व आरोपींना सामील करून यात सर्वांनाच शिक्षा झाली पाहिजे.
ते डिवाइस पे घेतला पाहिजे. महाडिक आहे का?
महाडिक आहे, जायपत्रे आहे.
कोणी
धुमाळ डॉक्टर आहे.
कॉन्स्टेबल सुद्धा तिला अरेरावी करायचे बोलतात.
नावाचा उल्लेखच केला ना त्यांनी.
डी वाय एस पी कडे माहितीचा अधिकारात त्यांनी अर्ज केलेला आहे
हो,
हो
संपदाने की बाबा मी जे अर्ज दिलेला आहे, तक्रार अर्ज दिलेला आहे, त्याची काय चौकशी काय
हो, तेरा ऑगस्टला तो अर्ज दिलाय सर, त्यावरही तिला काहीच त्यांनी सांगितलं नाही.
काहीच काय
तेरा ऑगस्ट,
ऑगस्ट, आता ऑक्टोबर आहे.
रिप्लाय मागितला, त्याच्यावर उत्तर नाही परत.
पहिल्यांदा जुलैमध्ये एकदा,
पहिला हा जुलैमध्ये तक्रार,
एकोणीस जूनला दिला होता पहिल्यांदा,
एकोणीस जून,
हो
पुन्हा जुलैमध्ये दिला, पुन्हा मग एकोणीस तेरा ऑगस्टला दिला आणि पुन्हा एकोणीस ऑगस्टला परत.
तेरा ऑगस्टला आर टी आयचा हे केला होता अर्ज.
तेरा ऑगस्ट,
हो आहे ना माझ्याकडे. तेरा ऑगस्टला आर टी आयचा अर्ज दिलाय तिने की माझ्यावर जी चौकशी झाली आहे त्याबद्दल काय आहे पोलिसांचा रिस्पॉन्स, त्याच्यावरही काहीच नाही.
तीस दिवसाच्या आत द्यायला पाहिजे.
हो, दोन महिने झाले त्याला,
हम्म
देता येत नसेल तर नाही म्हणून सांगायला त्यांनी.
हम्म
काहीच रिस्पॉन्डच केलं नाही त्यांनी, दुर्लक्ष केलं तिच्या प्रत्येक तक्रारीकडे त्यांनी.
आणि तिथले जे डीवायएसपी होत्या त्या मॅडम म्हणल्या यांचं चालूच होतं तक्रारीचं ग्रामीणचं,
हो, तिथे जे ॲडिशनल एस पी मॅडम होत्या ज्यांच्याशी आम्ही बोललो, तर त्या
थोडंफार आम्ही म्हणजे चालूच असते प्रशासनाचं असं बोलले
नाही, त्यांचं बोलून गेल्या त्या
बोलल्या की त्यांचं असं सरळ होतं की
ते आम्हाला.
सिरियस, आम्ही घेतलं नाही त्यांचं तक्रार.
डॉक्टर संपदा मुंडे यांचं ग्रामीण पोलीस ठाण्याशी तक्रार कंटिन्युअसली सुरू होत्या. पण आम्हाला वाटलं, मग त्यांना वाटलं म्हणजे काय, जर तिने एवढा अर्ज केलाय त्यामध्ये सरळ मेन्शन करते तर तेव्हाच का नाही तुम्ही ऍक्शन घेतली? तुम्ही ऍक्शन नाही घेतली, तुम्ही त्या यंत्रणेत कशासाठी आहेत? न्याय मिळवून देण्यासाठीच आहात ना. तर मग तुम्ही ती ऍक्शन नाही घेतली तर मग काय उपयोग आहे तुमचा त्यामध्ये? तुम्ही यात समाविष्ट नाहीत का? काय कशावरून? तुम्हीच यामध्ये सहभागी आहात ना, त्यामुळेच तुम्ही घेत नाहीयेत ऍक्शन.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती फक्त खोटे रिपोर्ट देत नव्हते,
एकोणीस जूनला.
त्यामुळं हा सगळा राडा झालेला आहे.
तक्रार दिली, त्यामध्ये तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव आहे, त्यांच्या विरोधात ती तक्रार आहे.
एक लांडगे, एक जाधव, दोन नावं झाली. बहुतेक हे दोन्ही मुकादम बीड जिल्ह्यातले असतात. त्या दोघांच्या बाबतीतलं चौकशी समितीमध्ये दिलं.
हो, आरोपी.